Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या महत्त्वाच्या अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. रिझल्ट लागून 1-2 महिने झालेले आहेत. पुढची प्रक्रिया जी आहे ती म्हणजे सेल्फ सर्टिफाईड करण्याची. तुम्हाला पवित्र पोर्टलला नोंदणी त्या ठिकाणी करावी लागते आणि ही प्रक्रिया नेमकी केव्हा सुरू होणार हा प्रश्न आता आपल्या अनेक उमेदवारांना त्या ठिकाणी पडलेला आहे. मित्रांनो, संच मान्यता पूर्ण करण्यासाठी तुम्ही बघितलं असेल की अनेकांचे पत्र पाहिले असतील, संस्थांना पत्र दिलेले आहेत की तुमची संच मान्यता पूर्ण करून घ्या, माओकडनं रोस्टर व्हेरीफाईड करून घ्या. त्यांच्या तर जे जागा आहेत त्या जागा येण्यासाठी त्यांना त्या पद्धतीने सूचना दिलेल्या आहेत. यानंतर अनेक जिल्ह्यामध्ये आंतरजिल्हा भरती प्रक्रिया म्हणजे जिल्हा अंतर्गत असेल किंवा काही ठिकाणी जिल्हा अंतर्गत भरती हे होऊन म्हणजे बदली होऊनसुद्धा त्यांना रिलीव्ह केलेलं नाही आहे. त्यानंतर आंतरजिल्हा बदली प्रक्रिया ही त्या ठिकाणी थांबलेली आहे. त्यामुळं याचा फटका हा निश्चितपणे भरती प्रक्रियेला त्या ठिकाणी बसेल. परंतु ह्या दोन्ही गोष्टी समांतर चालणाऱ्या आहेत. म्हणजे दोन्ही गोष्टी जर प्रशासनाने केल्या तर दोन्ही गोष्टी त्या ठिकाणी समांतर चालू शकतात. आता ज्यावेळेस आम्हाला ज्या सूचना आलेल्या होत्या किंवा जे मागे VC झाली त्या VCमध्ये माननीय आयुक्त साहेबांनी ह्या सूचना दिलेल्या आहेत की 15 ऑक्टोंबरनंतर पवित्र पोर्टल त्या ठिकाणी रन करायचं आहे. मग आता 15 ऑक्टोंबरनंतर ही भरती प्रक्रियेला त्या ठिकाणी सुरुवात होऊ शकते. म्हणजे मागे पुढे त्या ठिकाणी होऊ शकतो की 15 तारीख दिल्यानंतर एक 5-7 दिवसा त्या ठिकाणी पुढे होऊ शकतो. म्हणजे 20-22 तारखेच्या नंतर ही भरती प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू होऊ शकते. त्यामुळं 15 ऑक्टोंबरच्या नंतर आता ही पवित्र पोर्टलची पुढची जी स्टेप आहे ती सुरू होणार असल्याचे संकेत त्या ठिकाणी त्या मीटिंगमध्ये माननीय आयुक्त साहेबांनी त्या ठिकाणी दिलेले आहेत. आता जिल्हा परिषदच्या जागाबाबत आणखीन संच मान्यतेच्या संदर्भातली पिटिशन ही मुंबई हायकोर्टामध्ये सुरू आहे आणि त्याचा निकाल अद्याप आलेला नाही आहे. त्यामुळं जिल्हा परिषदच्या जागेसंदर्भात जोपर्यंत आता तो निर्णय त्या ठिकाणी येणार नाही किंवा मग शासन त्या ठिकाणी जे जागा आहेत त्या जागा कशा पद्धतीनं म्हणजे जुन्या संच मान्यतेनुसारच त्या ठिकाणी रिक्त पदे भरणार की पुन्हा म्हणजे कोर्ट त्या ठिकाणी आदेश देईल त्यानुसार भरणार, हे आपल्याला येणारा काळच त्या ठिकाणी सांगेल. परंतु 2029मध्ये 28-28मध्ये जवळपास बघितलं तर खूप मोठी रिक्त पदे त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये होणार आहेत की सर्वात मोठी निवृत्ती जी आहे ती या कालावधीमध्ये आहे. जर प्रशासनाने म्हणजे पुढच्या पुढच्या वर्षीपर्यंत जर जागा बघितल्या तर हे मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी जागा रिक्त होत आहे. त्यामुळं मग एक जागा जर बघितल्या तर जवळपास एक 15 ते 18 हजारपर्यंत जागा भरणं अशी मानसिकता त्या ठिकाणी प्रशासनाची आहे असं कळतं आहे. म्हणजे खरं खरं काय असेल ते प्रशासन त्या ठिकाणी सांगेलच, परंतु मागे एका वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करताना एक गोष्ट लक्षात आली की 15,000 प्लस आम्ही जागा भरू किंवा एवढी जागा होऊ शकते. त्यामध्ये महानगरपालिका असतील, नगर परिषद असतील, संस्था असतील, त्यानंतर आपल्या जिल्हा परिषद असतील. त्यामुळं या सर्व जर जागा आपण कॅल्क्युलेट केल्या तर 15,000पर्यंत ही सेकंड भरती त्या ठिकाणी थर्ड TAITमध्ये ही होऊ शकते. आणि मागच्यासुद्धा बऱ्याच जागा ह्या रिक्त राहिलेल्या आहेत, जसं माजी सैनिक असतील, अपात्र गैरहजर असतील, ह्यासुद्धा जागा ह्या पुढच्या भरतीला त्या ठिकाणी येतील, कारण त्याची ती परवानगी घेऊन त्या पुढे जागा फॉरवर्ड करावं लागतात. त्यामुळं त्याही जागा ह्या नवीन भरतीमध्ये त्या ठिकाणी येतील. त्यामुळं अनेक उमेदवार आता ते थोडासा प्रश्न पडला होता की जागा नेमक्या आमच्या कधी येणार आहे, तर ते 15 तारखेच्या नंतर त्या ठिकाणी ती सुरुवात होईल. आणि संस्थासुद्धा अनेक संस्था, नवीन नवीन संस्था ह्या भरती प्रक्रियेमध्ये यावेळेस सहभागी त्या ठिकाणी होतील. जूनपर्यंत म्हणजे 2026पर्यंत ही भरती प्रक्रिया त्या ठिकाणी पूर्ण होण्याची शक्यता आहे. परंतु यामध्ये काही अडथळे आहेत. ते अडथळे असे आहेत की महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, निवडणूक घेण्यासाठीची धावपळ त्या ठिकाणी प्रशासनाची सुरू आहे. आणि कोर्टाने, मला वाटतं सुप्रीम कोर्टाने 3 का 4 महिन्याचा वेळ म्हणजे महाराष्ट्र सरकारला दिला की अजून तुम्ही 3-4 महिने डिले करू शकतात, म्हणजे जानेवारीपर्यंत. परंतु प्रशासन म्हणजे शासन हे अधिसूचना कधी काढेल किंवा कधी ह्या हे घेईल सांगता येत नाही. कधी दिवाळीच्या नंतरही त्या ठिकाणी जिल्हा परिषद आहे किंवा महानगरपालिकेच्या निवडणुका ह्या त्या ठिकाणी होऊ शकतात किंवा जानेवारीमध्ये ही होऊ शकतात. तर जानेवारीमध्ये झाल्या तर मग ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर हे तुमचं सेल्फ सर्टिफाईड कॉपी, जागा मागवणं हे ते त्यामध्ये जाईल. परंतु मग त्यानंतर जर एकदा इलेक्शन सुरुवात झाली तर पुन्हा 45 दिवस म्हणजे 1.5 1.75, 2 महिने या प्रक्रिया त्या ठिकाणी स्तब्ध म्हणजे थोड्याशा डिले होतील आणि त्यानंतर ही भरती प्रक्रिया थोडीशी जोमाने त्या ठिकाणी कार्यरत होईल, म्हणजे सुरू होईल. परंतु त्यामध्ये आंतरजिल्हा बदलीचाही एक म्हणजे मागच्या वेळेस पण आपण पाहिलं असेल की आंतरजिल्हा बदलीचा त्यामध्ये एक रोल होता की आंतरजिल्हा बदली झाल्याशिवाय पुढील भरती प्रक्रिया ही झालेली नव्हती किंवा प्रत्यक्ष नियुक्त्या दिलेल्या नव्हत्या. त्यामुळं आंतरजिल्हा बदलीचा टप्पासुद्धा लवकरात लवकर होणं ते सुद्धा गरजेचं आहे, कारण तो लवकर झाला तर रिक्त जागा वगैरे आपल्याला कळतील आणि त्यांना लवकर रिलीव्ह केलं तर मग त्या आपल्यालासुद्धा ते लवकरच त्या ठिकाणी नियुक्त्या दिल्या जाऊ शकतात. हे एक महत्त्वाचं त्या ठिकाणी आहे. त्यामुळं कारण पुन्हा पुढे जर बघितलं तर काही ऑक्टोंबरमध्ये विधान परिषदेच्या निवडणुका आहेत. मला वाटतं आहे पुणे शिक्षक मतदारसंघ आहे, त्यानंतर पुणे शिक्षक, पुणे पदवीधर आहे, त्यानंतर अमरावती शिक्षक आहे, त्यानंतर आणखीन एका ठिकाणी कुठेतरी इलेक्शन आहे, पदवीधरचं शिक्षकचं म्हणजे इलेक्शन त्या ठिकाणी सुरू होतील. त्यामुळं त्यावेळेससुद्धा भरती प्रक्रिया हे परत त्या याच्यामध्ये अडकू शकते. ऑक्टोंबरमध्ये जर असले तर 1.5 महिना आधीच त्या ठिकाणी परत आचारसंहिता त्या ठिकाणी लागतील. त्यामुळं ही भरती प्रक्रिया ऑक्टोंबरनंतर लवकरात लवकर होणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने माननीय आयुक्त साहेबांनी सुद्धा 15 तारखेच्या नंतर दिलेला आहे, वेळ सांगितलेला आहे की 15 ऑक्टोंबरनंतर होईल. त्यामुळे आपण दिवाळीच्या सुट्ट्या लागल्यानंतर आम्हीसुद्धा माझ्या पद्धतीनं जे काही प्रयत्न असतील ते प्रयत्न निश्चितपणे आम्हीसुद्धा त्या ठिकाणी करू. या व्यतिरिक्त तुमच्या काही समस्या असतील, अजून तुम्हाला काही विचार असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.